महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांना महाराष्ट्रातील holar samaj होलार समाजासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ व्हावे व होलार समाजाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी holar samaj अभ्यास आयोग स्थापन करावा या मागण्यांसाठी अनेक वर्ष झालं पाठपुरावा करत आहे. परंतु महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री अथवा महाराष्ट्र शासनाने या होलार समाजाच्या प्रश्नांकडे लक्ष न दिल्याने उद्याच्या सतरा तारखेला एकादशीला पांडुरंगाच्या पूजेसाठी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे pandhrpur येथे आल्यानंतर रास्ता रोको आंदोलन करून त्यांना घेराव घालण्यात येणार आहे. अशा प्रकारचे निवेदन पंढरपूरचे तहसीलदार उपविभागीय अधिकारी यांना अखिल भारतीय holar samaj संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष नंदकुमार केंगार यांनी महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष रणजित ऐवळे, प्रदेश सरचिटणीस मधुकर भंगडे, महिला प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट चारुताई गेजगे, राष्ट्रीय संपर्क प्रमुख दीपक ऐवळे, रघुनाथ ऐवळे, मिलिंद हेडगे सर, रिपाईचे आठवले गटाचे महाराष्ट्राचे संघटन सचिव दीपक आबा चंदनशिवे, बहुजन क्रांती मोर्चाचे समन्वयक बापूसाहेब ढोकळे, हनुमंत बिरंगिले, रोहित जावीर व महाराष्ट्रातील इतर मान्यवरांच्या वतीने pandhrpur तहसील उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आले व त्या निवेदनात म्हटले आहे की होणाऱ्या जबाबदारी प्रशासन जबाबदार राहील. तर अखिल भारतीय holar samaj संघटनेच्या वतीने महाराष्ट्रातील होलार समाजाने येणाऱ्या एकादशीला pandhrpur येथे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी रास्ता रोको आंदोलनासाठी उपस्थित राहावे असे आवाहन संघटनेच्या वतीने करण्यात आले आहे.